समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
पोदार इंटरनॅशनल स्कूल, नांदेड येथे "Sustain a Bite: the Future Food Fair Save Sustain: Creating a Sustainable Future for Food" या विषयावर आधारित उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमामध्ये उद्दिष्ट विद्यार्थ्यांमध्ये अन्न सुरक्षा, पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक जबाबदारीबाबत जागरूकता निर्माण करणे हे होते. हा कार्यक्रम विद्यार्थी, शिक्षक वृंद यांनी शाळेच्या प्राचार्य डॉक्टर मालिनी सेन आणि उपप्राचार्य माननीय प्रवीण सोमवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केला होता. पालकांनीही मोठ्या उत्साहाने यात सहभाग घेतला. कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांनी दैनंदिन आहाराच्या सवयींचा पर्यावरणावर होणारा परिणाम समजून घेत व्यावहारिक उपाय सुचवले. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण खाद्यपदार्थ आणि गेमचे स्टॉल्स उभारले. या स्टॉल्समधून मिळालेली रक्कम समाजोपयोगी कार्यासाठी गरजूंना म्हणजे अनाथाश्रम आणि कुष्ठधाम येथे दान करण्यात आली. त्यामुळे सामाजिक जबाबदारी आणि शाश्वततेचे मूल्य विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचा संदेश या माध्यमातून दिला गेला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या इंटिग्रेटेड थीम मॉड्यूलमधील शिकवण प्रत्यक्ष अनुभवातून सादर करण्याची संधी मिळाली. कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक झाले असून शाळेने या माध्यमातून शाश्वत विकास आणि अन्न संवर्धनाचा प्रभावी संदेश देण्याचा प्रयत्न केला. या उपक्रमाद्वारे आमच्या विद्यार्थ्यांनी शाश्वततेचा आणि सामाजिक जबाबदारीचा उत्कृष्ट संगम घडवून आणला आहे. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी शिकवण्याचा, जाणण्याचा आणि समाजासाठी काहीतरी करण्याचा प्रेरणादायी अनुभव होता. विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक आणि आरोग्यदायी आहाराच्या सवयींबद्दल जनजागृती करताना त्यांच्या सर्जनशीलतेचा सुंदर आविष्कार घडवला. त्यांनी सादर केलेली नाविन्यपूर्ण स्टॉल्स आणि त्यातून मिळालेली रक्कम समाजोपयोगी कार्यासाठी दान करण्याची त्यांची भावना खरोखरच कौतुकास्पद आहे. शाळेतील शिक्षक वृंद, कर्मचारी वर्ग आणि पालक यांच्या सहकार्यामुळे हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये जबाबदार नागरिकत्वाची जाणीव दृढ होते आणि शाश्वत भविष्याच्या दिशेने त्यांची वाटचाल अधिक अर्थपूर्ण बनते. सर्व विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे आणि पालकांचे मनपूर्वक अभिनंदन करते आणि भविष्यातही अशाच उपक्रमांमधून समाजासाठी सकारात्मक बदल घडवण्याची प्रेरणा घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करते. अशा शब्दांमध्ये शाळेच्या प्राचार्य डॉक्टर मालिनी सेन यांनी आपले मनोगत व्यक्त केले. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेचे व्यवस्थापक श्री गोविंद साई मकवाना, उच्च माध्यमिक समन्वयक जगन्नाथ ढेरे, माध्यमिक समन्वयक मोहसिन पठाण, प्राथमिक समन्वयिका मीनाक्षी अय्यर, कार्यक्रम समन्वयिका प्रिया स्वामी यांनी महत्वपूर्ण योगदान दिले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.